आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. सैन्य दलातील नायक या पदावर कार्यरत असणारे राहता तालुक्यातील केलवड येथील गणेश दगडू गोर्डे वय 36 यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गोर्डे यांच्यावर केलवड या त्यांच्या गावी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत काल रात्री 8 वाजता अखेरचा निरोप देण्यात आला. केलवड पिंपळस शिवेवरील गोर्डे वस्तीवरून तर केलवडमधील स्मशानभूमीपर्यंत सैन्यदलाच्या वाहनामधून मिरवणूक काढण्यात आली होती. अमर रहे अमर रहे नायक गणेश गोर्डे अमर रहे, भारत माता की जय. देशसेवा करणाऱ्या या लाडक्या जवानाला अखेरचा निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. राहत्याचे तहसीलदार अमोल मोरे यांनी तसेच विखे कुटुंबियांच्या वतीनं सौ सुवर्णाताई राजेंद्र विखे पाटील, गणेशचे माजी अध्यक्ष मुकुंदराव सदाफळ, सरपंच दीपकराव कांदळकर, पोलीस पाटील सुरेश गमे, माजी पोलीस पाटील सुभाषराव गमे, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे, सैन्य दलातील अधिकाऱ्यांकडून, माजी सैनिकांकडून तसेच वैयक्तिकरित्याही विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. सैन्य दलाकडून तसेच पोलीस दलाकडून या जवानाला बंदुकीतून हवेत फैरी झाडून मानवंदना दिली. 2000 नागरिकांच्या उपस्थितीत त्यांना अखेरचा निरोप दिला. नायक गोर्डे यांच्या पत्नी कविता यांनी अश्रू नयनांनी आपल्या पतीस व मुलगी काव्या हिनं अश्रू नयनांनी आपल्या पितास पुष्पार्पण करत श्रद्धांजली वाहिली आहे. नायक गणेश गोर्डे हे उत्तर प्रदेशातील झांसी येथे सैन्यदलात कर्तव्यास होते. सेवा बजावत असतानाच त्यांना म्युकर मायकोसिस या आजाराची बाधा झाली. लखनौ येथे सैन्यदलाच्या कमांड हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असतानाच त्यांची शुक्रवारी पहाटे प्राणज्योत मालवली. जवान गोर्डे हे 16 वर्षापूर्वी सैन्यदलात दाखल झाले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, आई असा परिवार आहे. बाळासाहेब दगडू गोर्डे बंधू तर नरेश राऊत फाउंडेशनचे सेक्रेटरी प्राध्यापक लक्ष्मण गोर्डे यांचे ते पुतणे होते.
सावधान! आज शहीद का सलामी देगा। सलाम।
सलामी शस शुगर शक शस. Today up. Sugar सलामी शस. शुगर बाजू शस. शुगर जनरल सलूट की सलामी देगा. जनरल सलूट सलामी शस. शुगर बाजू शस. शुगर खड़े खड़े बरफशन. खड़े खड़े एक स्लाग भर. पेश कर. फायर. फिर भर. पेश कर. फायर. फिर भर. पेश कर. फायर. गार्ड खाली कर.
जगड बाजू शस्त्र.
आज शहीद का सलामी देगा। सलामत साथ। आज बाजू साथ। गाठ कनासस। रेडी। Cock fire. Cock fire. Cock fire. Guard बगल सस। बाएं चलेगा बाएं मोट। ये चाल।
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.